दरम्यान मस्साजोग इथं सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला मराठा आंदोलक Manoj Jarange patil यांनी भेट दिलेली आहे. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपासाबद्दल जरांगेंनी असमाधान व्यक्त केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील जरांगेंनी निशाणा साधलाय. शिंदे सरकार असतं तर सगळ्यांना आत टाकलं असतं असं म्हणत जरांगेंनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलंय, मात्र फडणवीसांवर निशाणा साधलाय.
कपा कपामध्ये टाकले असते, टांगड्याला धरून आपलेले असते धडाधड कुंकडे बी. अहो हे काय तिरस्कारासारखं वागणूक आहे राव ही. ही तिरस्कारासारखी वागणूक आहे, तिरस्कारासारखी. देशमुख कुटुंबाला उपोषणाला बसावं लागतं म्हणजे तिरस्कारासारखी वागणूक आहे. सरकार सोबत असून न्याय नाही, पाठ कशी थोपटायची? इतकी दुर्दैवी वेळ. ही लय संशोधनाचा विषय झाला आहे भयंकर. तीन महिन्यापासून सरकार सोबत आहे तरी एक बिसा आरोपी नाही. आणि हे देशमुख कुटुंब उपोषणाला बसतंय म्हणजे इथंच तिरस्कारात लक्षात येतो किती तिरस्कार आहे. अरे बाबा, मुख्यमंत्री होते तेव्हा चलून दिलं नाही तर उपमुख्यमंत्र्याचं केव्हा चलून द्यायचे?